मुख्य मंचावर हजर व्हायचं आहे.
हॅलो हॅलो हॅलो
यानंतर जिल्हा परिषद शाळा पाडाळे आपण ग्रुप डान्स साठी स्वतःला तयार ठेवा.
हॅलो हॅलो. माझे नाव निखिल रवींद्र हुमणे. मी इयत्ता आठवी मध्ये शिकत आहे. लोकनाथ जलन हायस्कूल मिल्ले हे माझ्या शाळेचे नाव आहे. मित्रांनो, प्रतिभ चंद्र लेखेव वर विश्व विश्व वंदिता शाहो सुन शिव शैशा मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, चारशे वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेल्या निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कुटक्षेत्राचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सलसलत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्राच्या मातीत माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजात पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमियागार म्हणजे शिवबा, किमियागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच मनगटात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. हा मंत्र उच्चारताच आपल्या अंगातलं रक्त सलसलायला लागतं, अंगात छाती सातींचं बळ येतं आणि कुठेतरी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापन करताना महाराजांकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. यामुळे सुरुवातही शून्यापासूनच झाली. महाराजांनी शस्त्रे गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसे गोळा केली. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणे इतकं मी नक्कीच मोठा नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जाणून घेत असताना त्यांच्याबद्दल मला जे कळले ते मी तुमच्या समोर प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित मानून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडाला घेऊन फिरतो. आलं अपयश की करतो आत्महत्या, लावतो बाटली तोंडाला, आली शिवजयंती जवळ की करतो वाद, घालतो भांडण. त्यांच्याच जन्मतारखांवरून. म्हणजे काय आदर्श घेत आहोत आपण राजांचा?
मित्रांनो, महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले, पण कधीही कोणत्याही गडाला स्वतःचं नाव दिलं नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधीही पंचांग पाहिलं नाही. महाराजांवर अनेक संकटे आली, पण कधीही व्यसनाच्या आहारी गेलं नाही, आत्महत्येचा विचार केला नाही. म्हणून आज खऱ्या अर्थाने गरज आहे छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. कारण मित्रांनो, हैदराबाद कोपर्डीच्या घटना इथे घडत आहे, म्हणून मला एवढंच म्हणावंसं वाटतं, परस्त्री माते समान समजणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते, तर शंभर टक्के संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे. मित्रांनो, आज चारशे वर्ष होऊन गेली तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आज आपल्याला प्रेरणा देते. मित्रांनो, परंतु आज पाकिस्तान सारखे देश आपल्या देशावर आक्रमण करत आहेत, म्हणून आज खऱ्या अर्थाने गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होण्याची. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होणं कठीण नाही, त्यासाठी मनगटात ताकद, रक्ता रक्तात देशभक्ती हवी, मग बघा घरा घरात जन्मतील छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, शाहिस्तेखानाची बोटे छाटली हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण या पुढचा इतिहास कोणाला माहित आहे? मित्रांनो, खानाची बोटे छाटली, नंतर तो इकडे तिकडे पळत असताना त्याची बहीण त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, हुजूर गजब हो गया, हुजूर गजब हो गया, वो शिवा मेरी बेटी को उठाकर ले गया, हुजूर गजब हो गया, वो शिवा मेरी बेटी को उठाकर ले गया. तेव्हा शाहिस्ते खान आपल्या बहिणीला म्हणतो, चुप कर पगली, चुप कर पगली, ओ शिवा किसी की उंगली काट सकता है, किसी की गर्दन काट सकता है, पर किसी की औरत और लड़की पर हाथ नहीं डाल सकता. असा होता माझा राजा, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञानात झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याला बाईतली ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. मित्रांनो, जाता जाता या व्यासपीठाची रजा घेताना मला एवढेच म्हणावेसे वाटते, पानी पीना है तो गिलास में पियो, बिस्लरियों में क्या रखा है. पानी पीना है तो गिलास में पियो, बिस्लरियों में क्या रखा है. प्यार करना है तो छत्रपति शिवाजी महाराज से करो, इन लड़कियों में क्या रखा है. प्यार करना है तो छत्रपति शिवाजी महाराज से करो, इन लड़कियों में क्या रखा है. जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप सुंदर निखिल, आपण आपल्या जागेवर थांबा, तुम्हाला इथे सन्मानित केलं जात आहे. अत्यंत चांगलं वक्तृत्व आपण त्याचं निखिलचं ऐकलं. सुंदर. यानंतर.